नमस्कार, कोमल माने या ब्लॉग चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचेच उपवास चाललेले असतात म्हणजे गुरुवारचे, तर सगळेजण महालक्ष्मीचं व्रत नियमानुसार पार पाडतात. असं म्हटलं जातं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी म्हणजे आपल्या काय म्हणतात त्याला, भाविक भक्तांकडे येत असते, जे मनोभावी पूजा करत असतात महालक्ष्मीची. असं पण आपण वर्षभर ही पूजा करतच असतो, पण मार्गशीर्ष महिन्यात म्हणजे भरपूर महात्म्य आहे त्याचं, त्यामुळं आपण सगळेच ही पूजा करतच असतो. आणि म्हणजे ज्या घरात स्वच्छता वगैरे सगळं नीटनेटकं असेल त्या घरात आई महालक्ष्मीचं तर निवास होतच असतो, ती येत असते. तर त्यासाठी आपण मनोभावे सगळं करायचं आहे. आणि आज आपण महालक्ष्मीचं व्रत कसं मांडणार आहे, कसं केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. ज्याला शक्य आहे त्यांनी सजावट करून करू शकता, ज्याला शक्य नाही त्यांनी आपण साधी सोपी पूजाही मांडू शकता. आपण ही साधी सोप्या पद्धतीने पूजा कशी मांडायची हे सांगणार आहोत. जास्त काही करत बसायचं नसतं, कारण मनात जी श्रद्धा आहे ती देवीला कळते. आपण जास्त काही करतोय म्हणून देवी येत नसते. त्यासाठी मनाने स्वच्छ राहा, कारण म्हणजे मनात कोणतंही कपट नसेल तर आईचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो, त्यात काही वादच नसतो. आणि सगळे चांगलेच असतात, परिस्थितीनुसार सगळे बदलत असतात, पण मन नीट ठेवलं, कोणाच्याबद्दल कुठलीही वाईट भावना न ठेवता जर कार्य करत राहिलं तर आपल्याला देवांचा आशीर्वाद कायमच असतो. कर्म आपले चांगले करत राहिले की सगळे देव आपल्या पाठीशी असतातच. त्यासाठी आज आपण साध्या सोप्या पद्धतीनेच मांडणी करत आहोत. जर ज्याला जसं शक्य होईल तसं त्यांनी करू शकता. काहीच म्हणजे त्याच्यात असं काही नसतं, देवी म्हणत नाही की माझं म्हणजे मला जास्त थाटामाटातच बसवा किंवा काय. मनात तुमच्या श्रद्धा किती आहे, जर तुम्ही असं म्हणत असाल की जास्त मोठा थाट केला तरच देवी खुश असते, असं काही नसतं. आपण साध्या सोप्या पद्धतीने जरी केलं तरी देवी खुश असते, कारण आपलं मन निर्मळ असतं, हेच देवाला पाहिजे असतं. दुसरं काही चालतच नाही. कारण आपल्या जर मनात काळंबेरं असलं आणि आपण जर देवदेव केला तर असा काही देव आपल्याला पावत नसतो. तर आपण चांगलं राहिलं आणि सगळं साधारणतेने म्हणजे आपल्याला जसं शक्य होईल, आता आपल्याकडे नाहीच, माझ्याकडे तर काय जेवढं साधं होईल तेवढंच मी करत असते, कारण आपण जास्त दिखाव्याच्या भानगडीत काही पडायचं नसतं आणि चांगलं राहणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे आज आपण पूजेला सुरुवात करूया. कशी मांडते ते बघा.
तर चला बघूया. नमस्कार. आणि व्हिडिओ जर आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडत असेल तरच सबस्क्राईब करा, असं काही नाही की तुम्ही बघताय तर सबस्क्राईब केलंच पाहिजे. जर चांगलं वाटत असेल आणि माझ्या म्हणजे व्हिडिओमध्ये काही त्रुटी असेल तरी पण तुम्ही नक्की सांगू शकता. तर तुम्ही जे सांगचाल तेच मी अंमलात आणेन. तर चला भेटूया आपण देवाच्या पूजेवर.
तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपण इथे पाट मांडलेला आहे, त्यावरती हिरवं वस्त्र टाकलेलं आहे. तुम्ही लाल म्हणजे तुमच्याकडे लाल वस्त्र असेल तर लाल टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हता, माझ्याकडे हिरवाच होता, त्यामुळे मग मी हिरवा टाकलेला आहे. आणि त्यावरती आपण आरस काढून घ्यायची. जर कोण स्वस्तिक काढतं तर कोण अशा मी जसं काढते तशा पद्धतीनेही काढतं, तर कोण नुसतं म्हणजे कमळ फूल वगैरे असंही काढू शकतो. तर तुम्हाला जे जमेल तसं काढा. आणि इथे आपण आरस काढून घेतलेली आहे आता. त्यानंतर आता आपण इथे कलश घेतलेला आहे. कलश नीट स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्यावरती स्वस्तिक काढून घ्यायचं. तर इथे आमचा दूधवाला आलता, त्यामुळे मग बोलायचं चालू होतं. आणि त्यामध्ये सुपारी 1 रुपयाचं नाणं हे टाकून घेतलेलं आहे मी. आणि नारळ मी धुवून वगैरे घेतलाच होता आधीच. आणि ते 5 फळांची म्हणजे पानं मांडतात आपण 5 प्रकारची. तर हे तर मी आतमध्ये डाळिंबाचं वगैरे ते टाकून घेतलेलं होतं. आणि बाकीचे आपण जेवढे मोठी मोठी होती ते कडेने लावलेले आहेत, जास्त लावलेले नाहीत. 5 प्रकारचे फळांचे प्रकारचे पानं लावलेली आहेत आपण. आणि ते हळदी कुंकू लावून घेते आधी. तर मी ते मुखवटा आणलेला होता बाजारातून रेडीमेड. इथे मी साधंच आपलं म्हणजे मागे डेकोरेशन वगैरे केलेलं आणि इथे मुखवटा बांधायचा चालू होता.
जगज्जालपालं खचत्कण्ठमालं शरच्चन्द्रबालं महादैत्यकालं नभो नीलकायं दुरावारमायं सुपद्मासहायं भजेऽहं भजेऽहम्। सदाम्बोधिवासं गलत्पुष्पहासं जगत्सन्निवासं शतादित्यभासं चक्रशस्त्रं लसत्पीतवस्त्रं हसच्चारुवक्त्रं भजेऽहं भजेऽहम्। रमाकण्ठहारं श्रुतिव्रातसारं जलान्तर्विहारं धराभारहारं चिदानन्दरूपं मनोज्ञस्वरूपं धृतानेकरूपं भजेऽहं भजेऽहम्। जराजन्महीनं परानन्दपीनं समाधानलीनं सदैवानदीनं जगज्जन्महेतुं सुरानीकहेतुं त्रिलोकैकसेतुं भजेऽहं भजेऽहम्। कृताम्नायगानं खगाधीशयानं विमुक्तेर्निदानं हरारातिमानं स्वभक्तानुकूलं जगद्वृक्षमूलं निरस्तार्तशूलं भजेऽहं भजेऽहम्। समस्तामरेशं विरेवाभकेशं जगद्बिम्बलेशं हृदाकाशदेशं सदा दिव्यदेहं विमुक्ताखिलेहं।
ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लूम ओम धनधान्य धन देहि माम. ओम धनधान्य नमस्तुभ्य निधी पद्माधियपाय पवंतु तत्वप्रसादुन्मे धनधान्यदि संपद. ध्यानी घ्यावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सूर्यचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको.
नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली. गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना. त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्यात होती, गर्वानं फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या तात्यांना बोलू लागली, दासदासींवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना 7 मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र लावली, हाती काठी घेतली, आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली अन आरोळी दिली. आहे का कुणी घरी? घालील का कुणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं, कोण ग तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच. तशात खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आले इथं. राणीला भेटायचंय. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणीशी गप्पा मारत आहेत. त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील. तुला कशा भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील, ऊन बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ. मैत्रिणी गेल्या की सांगते मी त्यांना. म्हातारीला आला राग. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दरिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्याचमुळे ना. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं, तिनं केलं. आता देवीच्या कृपेनं राणी पदावर बसली, पण देवीची आठवणही नाही राहिली तिला. तिला आता संपत्तीचा गर्व आलाय, डोळ्यावर पैशाची धुंदी आली. गोरगरिबांना कशाला विचारेल ती? थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारतोय? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतर डोळे उघडतील तिचे. जाते मी परत. दासी म्हातारीला पण पाणी दिलं, हात जोडले, म्हणाली, मला सांगाल का ते व्रत? मी करीन ते नेमाने. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच महाडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली.
ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली नि कळकळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मला धीर द्या, आईला दिलेला शाप मागे घ्या, मी तुमच्या पाया पडते, मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहतच होती. तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर तिला दिसली म्हातारी. राणी कडाडली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला येथे यायची? दुसरी घरं नाहीत तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले, कपाळावर आट्या उमटल्या, नी तडक निघून गेली परत. पुढं दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखानं संसारही करू लागली. त्याच पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रत केलं. सगळे नियमधर्म पाळून 4 गुरुवार तिने व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या पुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला. पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुरतचंद्रिका राणी होती, ती स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, राणीला रडू कोसळे. पण करणार काय? एक एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळत होता. रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर आली. तिनं भद्रश्रवाला पाहिलं, ओळखलं. परत लगबगीनं घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालाधरानं माणसं पाठवली. रथ पाठवला. श्वशुरांना घरी आणलं. मान सन्मान केला. नवीन वस्त्र दिली व या गळ्यात हार घातला. श्यामबालाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला. जावयाला तसं सुचवलं. भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयानं नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरलेला होता. नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्यावरचं झाकण काढलं. आत पाहते तो काय? आत दिसले कोळसे. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग सभोवर दिसत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सूरजचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनानं घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं.
आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत. दुसरं करणार तर काय? एका गुरुवारी ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती. त्यावेळीच एक दासी नदीतीरावर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसली, खूप दमलेली दिसली. तिला आणायला पाठवा कोणीतरी. श्यामबालेनं रथ बोलवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेनं पाहिलं आईला. तिनं प्रेमानं मिठी मारली. मुलीच्या घराचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते, पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितलं. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्या मोत्यांचे अलंकार घातले. आईचं रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीची भक्तिभावानं पूजा करीत होती. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळत होता. श्यामबालेला उपवासच होता. तो ती कडकडीत करी, अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिनं आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा कसा करीत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेनंच ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही. मीही तुझ्याबरोबर उपवासच करेन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिनाच होता तो. चारही गुरुवार मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं. भक्तिभावानं नमस्कार करीत होती, उपवास करीत होती. सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला. तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. 4 दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला. त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेरहून काय आणलंस? श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधरानं झाकण काढलं. आत काय दिसलं त्याला? मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाहीत का मिळत मीठ? हो, मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली होती, पण तो विचारचक्रात गुंतला होता. सारे पदार्थ श्यामबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ आळणी, बेचव. जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो, त्याचं रक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं.
त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं. भद्रश्रवाला या तातडीच्या बोलावण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता, पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती. मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा, असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकांच्या हाती या हंड्यातल्या एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल गेली. शत्रू बेसावध. मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू होती, पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळतच होते. मालाधराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचं तांडव अखंड चालू होतं. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेनं पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालाधराला व शांबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होते, कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवाला चंद्रिकाला राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. शांबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूपदीपांचा सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईने उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्नाचं जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस. या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आले. सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाने 7 मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच. श्री महालक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचं जीवन निश्चित झालं होतं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होतं. अशी साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्याच घरचं सदैव फुलावं अशी पाचा उत्तरा सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना.
श्री लक्ष्मी अष्टक. करुणी वंदन सद्भाव धरून लक्ष्मी चरण पावरे. कमल आसन कमल वंदन कोमल ते मन लक्ष्मीचे. चक्रगदा हाती माता आदिशक्ती, प्रसन्न ती मूर्ती जगन्माता. जगाला आधार चालवी व्यवहार, दिव्य अलंकार शोभती ते. प्रसन्न होईल धनधान्य देईल, संकट नेईल दूर माझ्या. देवी ही प्रार्थना सुख समाधान कुटुंब कल्याणा वरदी. चित्त शुद्ध करी दैन्य दूर करी, निर्मळ अंतरी ठेव सदा. जी चूक झाली माय पोटी घाली, तू आता वाली भक्तजना. नित्य हे अष्टक गातील जे लोक श्रद्धाळू भाविक पावनते. श्री महालक्ष्मीची आरती. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने होसी तारिस तू भक्ता. पूर्वजन्मीची व्रतपुण्याई वैभव राणीला, गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला. अपमानाने शाप दिला मग आली दरिद्रता. प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारिस तू भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला, दैन्य दुःख ते दूर करोनी मन निर्मळ झाले. श्यामबाला दासीलाही प्रसन्न वदने पावन हो माता. गुरुवारी हे व्रत जे करती नेमधर्म धरुणी, मनोकामना पूर्ण करील ती अघटिती होऊन करणी. पाठक गुरुजी रमला गुण गाता गाता, प्रसन्न वदने प्रसन्न होसील तारिस तू भक्ता. आरती महालक्ष्मीची. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. करवीर पुरवासिनी सुरवर मुनी माता, पुरवर वरदायिनी मोहर प्रियंकाता. कमलाकारे जठरी जन्म विलाधाता, सहस्रवदनी न पुर बुधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. मातुलिंग गदा खेटकर विकिरणी, झळके हाटक वाटी पियुष सरपाणी. माणिक सरना सुरंग वासना मृगनयनी, शशिधर वंदना राजस मदनाची जननी. तारा शक्ती अगम्य शिवभजका गौरी, सांख्यमंती प्रकृती निर्गुण निर्धारी. गायत्री निज बीजा निगमागम सारी, प्रगट पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अद्भुत वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी. वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुराने निश्चित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजबाळी. पुसोनी चरण तळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर भाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणेंद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. जय जय रघुवीर समर्थ. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिविद्यानगम्यं, वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं, सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. ओम नमः शिवाय. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांशी. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पायरोनी. जय जय रघुवीर समर्थ. आरती घे बाळा, ये इकडं आरती घे, आरती आरती बू बू. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, इकडे ये, हे बघ आरू आरू, हे बघ. नमस्कार कर देवाला, नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार, हात जोड, राम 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 कर. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी, इकडे इकडे हे बघ, हे बघ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा, नमस्कार करा.
चला टाटा टाटा कर, टाटा कर.
तर हे अशा पद्धतीने लक्ष्मीचं व्रत केलेलं आहे, व्रताची मांडणी केलेली आहे. तर सर्वांनीही मनोभावे व्रताची मांडणी करून आपण पूजा करू शकता. तर पूजा जर माझी म्हणजे करण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की मला सांगा आणि सर्वांनी आनंदात राहावा. तर चला आता ह्याला नैवेद्य दाखवायचे पाची पक्वांचे, तर आम्ही संध्याकाळी करणारच आहोत. तर ते आता काही मी ह्यात दाखवत नाही. तुमच्या इच्छेने जर तुम्हाला काहीही करू म्हणजे जर तुम्हाला नुसता रवा बनवून देवाला दाखवायचा जरी झाला तरी तुम्ही चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही त्याला. असं काही नाही की नैवेद्याचं पूर्ण ताट जर शक्य नसेल तरच, पण जर शक्य होत असेल तर कराच, कारण चांगलंच असतं ते. तर ही माझी साधीसुधी पूजा आहे. तर तुम्हाला आवडली तर खरंच सांगा मला कमेंटमध्ये. तर चला नंतरच्या व्लॉगमध्ये आपण भेटूया. धन्यवाद.